तहसीलदार मॅडम यांच्या सूचनेनुसार काल मी स्वतः मंडळ अधिकारी तिथले आणि संबंधित तलाठी यांच्यासोबत रेती घाटाला प्रत्यक्ष भेट दिली. त्याच्यामध्ये ट्रॅक्टर आढळून आले नाही. तीनशे चार ठिकाणी सुमारे दीडशे ब्रास माल आढळून आला. सदर मालाचा जप्तीनामा करून पोलीस पाटलाला बोलून त्यांच्या सुपूर्दनाम्यावर ठेवण्यात आला आहे. तिथं कोणतेही ट्रॅक्टर आढळून आले नाही. दोन ट्रॅक्टर होते, ते खाली होते, ते धानाचे होते किंवा रेतीचे होते हे सांगता येणार नाही. मोक्यावर आम्हाला जेवढी रेती आढळून आली त्याचा आम्ही जप्तीनामा केला आहे.
त्याबद्दल.
आरोप लावलेले आहेत हे सगळे बिनबुडाचे आणि चुकीचे आरोप आहेत. मोक्यावर पोलीस पाटील होता, तलाठी, गावकरी नागरिक होते, त्यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आला आहे. गावचे पाच व्यक्ती आहेत त्याच्यामध्ये पंचनाम्यामध्ये लावण्यात आलेले आरोप हे सगळे निराधार आणि चुकीचे आणि खोटे आहेत.